दरम्यान Maratha kranti morcha बीडमध्ये आंदोलन करणार आहे. 28 तारखेला बीडमध्ये हे आंदोलन असेल आणि उद्यापासून या संपूर्ण मोर्चाची तयारी करण्यात येणार आहे. आंदोलकांची प्रमुख मागणी ही आहे की धनंजय मुंडेंची हकालपट्टी करा. 28 तारखेला बीडमध्ये हे आंदोलन होणार आहे. मराठा क्रांती मोर्चाचं हे बीडमधलं आंदोलन 28 तारखेला असणार आहे.
कैलासवासी santosh deshmukh यांना न्याय मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी, हा पहिला मराठा क्रांती मोर्चाच्या राज्यस्तरीय बैठकीचा ठराव आहे. दुसरा ठराव आहे, वाल्मिक कराड याला 302च्या हत्येच्या गुन्ह्याच्या सहभागी करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी. 27ला जो मोर्चा होणार होता तो 28ला मोर्चा होणार आहे आणि मग त्या 28च्या मोर्चासाठी संपूर्ण जिल्ह्याच्या, संपूर्ण राज्याचा Maratha kranti morcha त्या ठिकाणी सहभाग होणार आहे.